सोसायटीच्या मालकीच्या हक्काच्या जागेवर अतिक्रमण सुरू, केडीएमसीला पत्र, सोसायटी सदस्य कारवाईच्या प्रतीक्षेत. कल्याण पूर्व पुणे लिंक रोड काटेमानिवली नाका मा पार्वती कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या वापराच्या जागेवर अनधिकृत शेड उभारण्याचे काम सुरू झाले असून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या चार जे प्रभाग क्षेत्राने ते तत्काळ निष्कासित करावे असं पत्र मा पार्वती कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी यांनी दिली असून या ठिकाणचं अनधिकृत बांधकाम अजूनही निष्कासित करण्यात आले नाही. भविष्यात इमारतीमध्ये कोणतीही आग लागली तर इमारतीकडे ॲम्ब्युलन्स किंवा फायर ब्रिगेड येण्याची युटिलाइज स्पेस जागा गिळंकृत करण्याचे काम सुरू आहे. सोसायटीतील नागरिकांनी तक्रार करून देखील अनधिकृत पोल उभे करून सोसायटीची जागा बळकवण्याचे काम सुरूच आहे. केडीएमसी आयुक्त, अनधिकृत बांधकाम विभाग उपायुक्त यांनी चार जे सहाय्यक आयुक्त यांना निर्देशित करून अनधिकृत बांधकाम निष्कासित करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी सोसायटीतील नागरिक करत आहेत. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.